एकशे एक्क्याण्णव रक्तदात्यांनी वाहिली अनोखी श्रद्धांजली रक्तदान शिबिर वृक्षारोपण व शैक्षणिक साहित्य वाटप आकिवाड तालुका शिरोळ येथील महापूर काळात नळ पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी गेलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्य इकबाल बैरागदार माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे माजी ग्रामपंचायत सदस्य सुहास पाटील या तिघांनी गाव पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी जात असताना टॅक्टर उलटून झालेल्या दुर्दैवी मृत्यूच्या दुर्घटनेला दोन ऑगस्टला एक वर्ष पूर्ण झालं गावासाठी सदैव कार्यतत्पर असणाऱ्या नेतृत्वाला आकीवाट गाव पोरक झालं त्यांच्या नेतृत्वाची पोकळी आजही भरून निघाली नाही त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी एकशे एक्क्याण्णव एक रक्तदात्यांनी रक्तदान करून अनोखी श्रद्धांजली वाहिली अक्षय ब्लड सेंटर मिरज व ग्रामपंचायत आकीवाट यांच्या संयुक्त विद्यमानी रक्तदान शिबिर ग्रामपंचायतीच्या सभागृहात आयोजित करण्यात आले प्रारंभी प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं स्वागत व प्रास्ताविक गणपती काके यांनी केलं पापा चौगलेसर यांनी या तिघांच्याबद्दल बोलत असताना गावाबद्दल असणारी तळमळ व गावासाठी कार्यतत्पर असणाऱ्या नेतृत्वाला आदरांजली वाहिली ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच सदस्य व सदस्य सामाजिक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले तर युवक मंडळे ग्रामस्थ यांचे मुलाचे सहकार्य लाभले आकी मजरेवाडी टाकळी टाकळीवाडी कुरुंदवाड राजापूर राजापूरवाडी या गावातील रक्तदात्यांनी रक्तदान केले कार्यक्रमाला गावातील माजी सरपंच सदस्य विविध संस्थांचे पदाधिकारी माजी सदस्य व विद्यमान सदस्य उपस्थित होते शेवटी आभार ग्रामपंचायत अधिकारी विजय कोळी यांनी मांडले